वैष्णवी, काय आणलंय का?
हे?
काहीतरी नवीन आणलंय, काहीतरी नवीन आणलंय म्हणतीस.
तुमच्यासाठीच आणलंय.
काय काय आणलंय असलं?
दिसणार काय तुम्हाला? काय दिसणार काय? बघा ना काय आहे ते आता. तुम्हाला तो 2 दिवस झालं काढून द्या काढून द्या करून माणूस मागं लागले. तुम्हाला तर काय काढून द्याय ना.
नाही, मला येत बी नाही काढायचे आणि मला खाऊ पण वाटत नाही. मग तुला खायचं तर तू खा काढून.
मला बी नाही आवडत, पण खाल्ल्याशिवाय पर्याय नाही. माणसाला जीवाला हे असलं का माणूस काही बी खाते झाडपाला. कसं दुःख नाही जीवाला म्हणून काय वाटत नाही स्वतःला खायचं बी नाही.
आणि त्याने काय होतंय? ते खाल्ल्याने होतंय काय पण?
कोणचं?
हे.
ते काय आहे माहितीये का, फणशदूक असतंय का नाकाचं, ज्या माणसाला त्रास होतो नाकाचा त्या माणसाने फणशदूक खाल्लं का, ते हे फणस खाल्लं का, फणशदूक खाल्लं का म्हणते मी, फणस खाल्लं का त्या माणसाला फरक पडतो.
हं, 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 हं,
किंवा ऑपरेशन मला म्हणजे सांगितलं कुणी माहिती आहे का, माझ्या पप्पांनी सांगितलं, म्हणले ऑपरेशन करायची गरज लागत नाही खाल्ल्यावर, म्हणून खायचं आलं हे, कळालं का?
हं. तुझे पप्पा डॉक्टर आहेत काय?
हो, लय बोलतच जाऊ नका हो, डॉक्टरचा विषय नाही काही.
हं. हां.
आता पहिल्या लोकांना माहिती आहे ना, आपल्याला माहिती आहे का सगळं ह्यातलं माहिती आहे का? सांगा ना मला.
काय बी आपलं काढायचं न.
माणसाच्या जीवाला आलं का माणूस म्हणलं का पाला खा झाडाचा तरी माणूस खातं, कळालं का?
हं, हं.
दुखत असल्याने एखादं म्हणलं ना पाला खा तरी माणूस खायला तयार होत असतं. तुम्हाला तुम्हाला खायचं बी नाही काढून बी द्यायचं नाही,
असं? नाही नाही, मला खायचं बी नाही, आवडत बी नाही, मला काढता बी येत नाही ते.
सगळं येत असतं माणसाला केल्यावर. पण इथं कसं असं भेटत आहे आयतं, जीवाला झटचोम न ग, म्हणून हे चालू आहे.
येतच नाही म्हणा. हं.
हे बघा किती भारी निघले. खाल्ले कधी?
नाही बाबा, मला नाही का आवडत.
खरंच ना. आणि तेल जर हाताला नाही का लावलं ह्याला तर असं हाताला चिटकत आहे हे.
हं,
तुम्ही 8 दिवस हात धुतले का? 8 दिवस हात साबण लावून
हं. वॉशिंग सेंटरवर जाऊन धुवायचे मग.
तरी सुद्धा निघत नाही. लय हे डेंजर आहे. याची कच्च्याची भाजी लय भारी करते.
वॉशिंग सेंटरवर जायचं आणि धुवायचे नाही निघलं.
तुम्ही चिकनची भाजी काय खातात त्याच्यापेक्षा भाजी भारी लागते ह्याची कच्च्याची.
हं,
फक्त ते करता आली पाहिजे. कच्च्याची भाजी जर केली ना मटनच्या भाजीला मागं टाकती, एवढी भारी भाजी होती ह्याची.
हं,
आणि कोणती पण तुम्हाला आजार असू द्या, शुगर, नंतर बीपी, नंतर फणशदूख किंवा नाकाचं ऑपरेशन सांगू द्या तरी सुद्धा हे फरक पडतं ह्याने.
हं, हं.
कळलं का? खोटं नाही सांगत मी तुम्हाला.
चांगलं शेलकं शेलकंच लागत आहे खायला.
काय शेलक शेलक म्हणजे काय, ह्याला पाला खाऊ घालतात काय?
हे खाऊ नसतं. ह्याच्यात हे पिकलेले गड्डे गड्डे निघतात का, हे खावं लागत असते. कळलं का? एक तर आणायचं बी नाही आणि खायचं बी नाही आणि काढायचं बी नाही. तुमचं सगळ्यात चांगलं आहे बरं.
कशाला टेन्शन घ्यायचं रिकाम?
कोणाकोणाला ते फळ माहिती बी नसेल असं काढावं लागतं म्हणून. हे किती भारी निघले. द्या की काढून लोखंडे साहेब.
नाही, ज्याला खायचं त्यांनीच काढायचं.
आणि काय तर म्हणलं माया येते तुझी, कशाची माया येते काय माहिती.
शेतकी बी येत नाही.
फळ आहे हे. काय मरायचं औषध बिषध आहे काय एवढं हे करायला? काय घाण आहे म्हणल्या बी राग येईल. खणा खणा हाडकं फुडितात, त्याच्यापेक्षा तर चांगलं आहे हे. हा, लोकांचा जीव घेऊन स्वतः खातात.
आता शिजवावं लागतं का त्याला?
तुम्ही का बरं डोक्यावर पडल्यावर करायला लागले? तुम्ही का डोक्यावर बी का पडले का हो? ह्याला कोण मला शिजवावं लागतं? वास आहे ना का तुम्हाला?
घाण वास येतो त्याचा.
खूप माणूस आहेत बरं तुम्ही तर. अहो, एवढा भारी वास येतोय आणि तुम्ही म्हणतात घाण येते. मला काय बोलू तुम्हाला?
याला काय काय फायदा झाला का रे डोंगरातली बायको करून मला?
काय?
हे का असं काय काय समजा.
अहो, खायचा नाही पत्ता आणि फायदा झाला. खाऊन बघा ना एकदा, ट्राय करून तर बघा ना.
मला नाही आवडत ते.
मला सर्वजण कमेंट करून सांगा कोणाला कोणाला आवडतं ते. आमच्या पण घरी नाही, पण आम्ही विकतच आणले. मी आणायला लावले माझ्या पप्पाला. या लोखंडे साहेबाला म्हणलं विकत आणा, तर हे विकत बी आणायचं नाही आणि स्वतः बी खात नाहीत, दुसऱ्याला बी खाऊन देत नाहीत आणि घरात बी ठेवून देत नाहीत. घरात ठेवलं तर त्यांना लय वास येते ह्याचा. किती झाटावं लागतं ह्याला. कुणी कुणी कमेंटमध्ये मला सांगा कुणी कुणी हे खाल्लेले फळ आणि कुणा कुणाला आवडतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. मला तर खूप आवडलं बरं का. मी पहिल्यांदाच खाल्लं स्टार्टिंगला, पण आवडलं मला. सांगितलं डॉक्टरने खा म्हणून डोक्यासाठी, मग खायला सुरू केलं मी. आवडलं. कुणा कुणाला आवडतं ते कमेंट करून मला नक्की सांगा.